नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज निमसोड येथे भव्य आणि दिव्य असे मैदान पार पडणार आहे. जुने पारंपरिक यात्रेचे मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये सर्व नामांकित बैल येणार आहेत, म्हणजेच आपला बकासुर देखील येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे प्रथम पारितोषिक आहे 1 लाख रुपये. या मैदानामध्ये नामवंत बैल म्हणजे शिरसवडीची रायफल देखील येणार आहे, पैलवान देखील येणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी बकासुर देखील येणार आहे. मग मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडतो, बकासुर येणार म्हणजे पैरा कोणासोबत? मित्रांनो, बकासुरचा फिक्स पैरा आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, बकासुरचा फिक्स पैरा आहे वडकीच्या बैजासोबत. मित्रांनो, वडकीचा बैजा आणि बकासुर ही जोडी आपल्याला निमसोड मैदानात दिसणार आहे. धन्यवाद.